ब्युटिशियन आहे आणि मला उत्तर माहिती होतं.
एकदा सांगा ना काय काय लागतं, अजून काय काय लागतं एकदा सांगा ना. नाही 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 ना, अहो म्हणजे टिकलीपासून सांगा जरा एकदा, तुम्ही ब्युटिशियन आहात तर मला कळू द्या. नाही नाही फक्त नावं सांगा, नाव. आता बक्षीस तर भेटलंय, या. हा,
पावडर लागतं, लिपस्टिक लागते, सिंदूर लागतं, टिकली लागते मेकअपसाठी, पुन्हा फाउंडेशन, प्रायमर, I shadow, सर्व सर्व.
अजून एक काहीतरी राहिलंय, लय महत्वाचं आहे बघा.
टिकली ला- कानातलं, गजरा,
अजून अजून बघा, अजून एक माझ्या लक्षात आहे, ते लय महत्वाचं आहे. याला काय बोलता याला? अजून जवळ आले. अजून हा, अजून फेमस आहे ते, लय फेमस आहे. अजून काय लागतं? हा म्हणतो लागतं ना, काय लागतं?
मस्करा, मस्करा.
आता बस करा, या. जोरदार टाळ्या आमच्या ताईसाठी येऊन जाऊन द्यात. धन्यवाद, धन्यवाद.